आम्हाला आमरसासाठी अंचलगावला बोलवण्यात आलं आणि आम्ही 2 दिवसासाठी अंचलगावला गेलो. तिथे गेल्यानंतर तिथला निसर्ग बघून मी भारावून गेले. पशु पक्षी, झाडं, अनेक प्रकारच्या निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर मी तिथे मंत्रमुग्ध झाले. आणि सकाळी जाग आली 4 वाजता. काय करावं म्हणून मी माझा मोबाईल काढला 5 वाजता आणि तिथला निसर्ग मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपण्याला सुरुवात केली. तसंच झाडे आणि सकाळी उठलेल्या सुनबाईने चूल पेटवली, ते सुद्धा मी कॅमेऱ्यात कैद केलं. अंगणामध्ये झोपलेले एक बाळ आपल्या पप्पाच्या पोटावर मस्ती करताना दिसते आणि अशा प्रकारचा आनंद मी माझ्या कॅमेऱ्यात टिपत गेले. तसंच वरांड्यात झोपलेले आलेले गेस्ट मंडळी सर्व वरांड्यात झोपले होते. येथे 2 दिवसापासून लाईट नव्हती, तरी कोणत्याही प्रकारचा आम्हाला मोबाईलची गरज भासली नाही किंवा डास मच्छरचा त्रास झाला नाही किंवा फॅनची गरज लागली नाही. येथे हे कुक्कुटपालन आहे, त्यांचं छोटंसं खुड्यार आहे कोंबडीचं आणि तिथून धार काढताना गाईची हा दादा धार काढतोय. आता कोंबड्याला सोडण्याची वेळ झाली आणि खुडाऱ्यातून कोंबड्या बाहेर आल्या व दाण्यांची व्यवस्था म्हणून माझ्या सुनबाईच्या मामाने दाणे टाकण्याला सुरुवात केली. त्यांना तांदूळ टाकले आणि त्या कोंबड्या त्या तांदळावर तुटून पडल्या. अशा प्रकारचं निसर्ग सौंदर्य शहरी भागात दिसत नाही आणि तो आनंद हा एक कॅमेऱ्यात कैद करून ठेवला. तो आनंद हा आगळावेगळाच होता. माझ्या जीवनातला हा प्रत्येक क्षण मी कॅमेऱ्यात टिपत होते आणि सगळ्या तेथील गोड माणसांच्या गोड आठवणी मी मनात भरून ठेवल्या. बांधावर लावलेले दुर्मिळ झाडं त्यांचंसुद्धा मी निरीक्षण केलं. आयुर्वेदाचे बरेचसे झाडं होते तिथं आणि त्यांचं निरीक्षण केलं. इथे वहिनी साहेब ज्या आहेत त्या पुरणपोळी करण्यात गुंग झाल्या आणि त्यांची सूनबाई त्यांना साथ देते. चुलीवरचा सुंदरसा स्वयंपाक आणि त्याची वेगळीच चव इथे आम्हाला आज या माध्यमातून चाखायला मिळणार आहे, पुरणाची, आमरसाच्या जेवणाची. आणि आम्ही त्या पूर्ण जेवणाचा चांगल्या प्रकारे सर्वजण आनंद घेणार आहोत. वाढायला सुरुवात झाली ताटं घेऊन आणि पंगत पंगत पण बसली त्या साईडला. आता सर्वजण जेवायला सुरुवात करतील आणि आम्ही पूर्ण जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास संभाजीनगरला आम्ही आमचा पुन्हा गोड आठवणी गोड माणसाच्या घेऊन आम्ही आता परतीचा प्रवास करणार आहोत. धन्यवाद.